Audio Jungle.
आज त्याच्यामुळे एवढं, त्या दिवशी पण असंच झालं विषय, त्याच्यामुळे सगळी कामं खोळंबली गरीब लोकांची.
बायोमेट्रिकचा साठी आज कॅम्प आयोजित केला होता, असा व्हॉट्सअप मेसेज त्यांनी व्हायरल केला होता. तो व्हॉट्सअप मेसेज माझ्यापर्यंत आला. मग तो ॲक्च्युली आपण गेली दोन दिवस याच्यावरती हा विषय मांडतोय चॅनलवरती की कशा पद्धतीने ह्या नोंदणीमध्ये भ्रष्टाचार आहे हा विषय आपण मांडतोय आणि खाजगी एजंटाचा कसा सुळसुळाट आहे हा विषय पण आपण मांडतोय. तर त्या अनुषंगाने हा नक्की काय कॅम्प आहे हे पाहण्यासाठी मी आलो. तिथं मला तो कॅम्प जाणवला. बाहेर काही लोक बसली होती जी सगळ्यातून ताटकळली होती, त्यांचं बायोमेट्रिक नोंदणी करून घेतली नव्हती. त्यांच्या मी बातम्या घेतल्या, त्यांच्या बाईट घेतल्या आणि त्यातून ज्या एजंटाच्या विरोधात मी लढतोय त्या एजंटांनी चिडून माझ्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मला आरे आरेरावी करण्याचा प्रयत्न केला. मारहाण काय झाली नाही. माझ्या गाडीवरती एक दगड टाकला, माझ्या गाडीची काच फुटली.
पण नक्की तुम्ही दोन तीन दिवसापासून बातम्या करताय, या योजनेमध्ये घोटाळा होतोय असं तुम्ही त्या बातम्यातून सांगत आहेत, बातम्यामध्ये निवेदक देखील तेच सांगताय. नक्की कशा पद्धतीचा घोटाळा होतोय?
जी बांधकाम कल्याणकारी मंडळाची अधिकृत साईट आहे त्या अधिकृत साईटवरती एक रुपयात बांधकाम कामगाराची नोंदणी व्हावी असे स्पष्ट उल्लेख आहेत. असं असताना अख्ख्या पुणे जिल्ह्यामध्येच ह्या नोंदणी करताना महिलांकडनं किंवा बांधकाम कामगार कामगारांकडनं हजार ते बाराशे रुपये घेतले जात आहेत. त्याचबरोबर जे भांड्यांचा लाभ आहे तो भांड्यांचा लाभ मिळवून देण्यासाठी पंधराशे रुपये घेतले जात आहेत. त्याच्यावर मी आवाज उठवतोय आणि याच्यामुळे जर काही खाजगी एजंट कोण असतील त्यांना जर काही त्रास होणार असेल तर त्यांनी माझ्यावरती हल्ला केला काय, एक हल्ला केला काय, दोन हल्ला केला काय, जी बाजू मी मांडतोय सर्वसामान्यांना एक रुपयामध्ये ही योजना मिळाली पाहिजे.
बर.
त्याचे जर हजार रुपये घेतले जात असतील तर हे चुकीचं आहे. चूक दाखवण्याचं मी काम करतोय. माझ्यावर हल्ला झाला तरी हे काम मी थांबवणार नाही. माझा कोणाही स्थानिक नागरिकांवरती किंवा ज्या मा महिलांचा हा कॅम्प रद्द झाला त्यांचा रोष मी समजू शकतो. माझा कुणावरतीही माझी काही तक्रार नाही. मात्र जे खाजगी एजंट आहेत त्यांनी माझ्यावरती हल्ला करायचा प्रयत्न केला, असा हल्ला केला तरी मी थांबणार नाही.
एकूणच नारायणगावमध्ये सात ते आठ कार्यालय आहे. प्रत्येक कार्यालयाकडं दोन दोन अडीच अडीच हजार कर्मचाऱ्यांची नोंदणी झालेली आहे. मग जर समजा पंधरा ते वीस हजार कर्मचारी जर एका गावामध्ये असतील तर मग पश्चिम बंगालहून बांधकाम कामगार का मागावं लागतं?
साहेब, हा विषय माझा नाही, हा विषय बांधकाम कल्याण आयुक्तांचा विषय आहे. हा विषय तुम्ही कृपया बांधकाम कल्याण आयुक्तांना विचारलं तर बरं होईल.
साहेब, तुम्ही आज तिथं त्या ठिकाणी गेलात, गेल्याच्या नंतर काय घडलं?
मला असं कळलं होतं की इथं बायोमेट्रिक घेणार आहे. ज्यावेळेस मी गेलो तर त्यावेळेस त्यांनी मी आम्ही आल्याचं त्याच्या कदाचित लक्षात आलं असेल, तिथं जो कॅम्प चालू होता त्याच्यानंतर तिथं बायोमेट्रिक नव्हतं. मी काही त्यांना डिस्टर्ब केलं नाही, मी त्यांच्यासोबत चर्चा केली, ऑन कॅमेरा चर्चा केली आणि मी तिथून निघून गेलो. मला असं कळलं की बारा वाजता बायोमेट्रिकची टीम येणार आहे. मग मी बायो बारा वाजता बायोमेट्रिक आहे का नाही ते पाहायला गेलो तर बायोमेट्रिक नव्हतं. मी बाहेर जातो, बाहेर काही लोक बसले होते, ते ज्यांनी याच्यावरती आक्षेप घेतला का आम्हाला सकाळी आठ वाजता बोलवलं आहे, बायोमेट्रिकसाठी बोलवलं आहे आणि आमचं बायोमेट्रिक घेतलेलं नाही. त्यामुळे मग मी त्यांना विचारलं की काय प्रकार होता, म्हटलं बायोमेट्रिकला बोलवलं आम्हाला, आमच्याकडे मेसेज आहेत. त्यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये मेसेज दाखवले. मग मी त्यांच्या बाईट घेतल्या का बाबा इथं बायोमेट्रिकचा कॅम्प होता. मग त्यांनी ज्यावेळेस बाईट दिला त्यावेळेस मग ही जी काही खाजगी एजंट लॉबी असेल ती चौताळली, त्यांनी काही लोक माझ्या अंगावर सोडली. ती लोक कोण होती हे मला माहीत नाही, ते सगळे अननोन होती. हा जो काही प्रकार आहे हा जे खाजगी एजंट ह्या योजनेत सहभागी आहेत, ज्यांची दुकानदारी कदाचित माझ्या बातमीमुळे बंद पडणार असेल, त्या खाजगी एजंट लोकांचाच हा सगळा उपद्व्याप आहे. त्यांनी माझ्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण अशा भेड हल्ल्याला मी घाबरत नाही. हल्ला झाला तरी जनतेला न्याय देण्याचं माझं काम चालू आहे. ज्या सर्वसामान्य बांधकाम मजूर आहेत त्यांना एक रुपयात ही योजना मिळावी ह्या ही मागणी मी सतत लावून धरली आणि इथून पुढेही ही मागणी मी लावून धरण्याचा प्रयत्न करेन. त्याचबरोबर शिष्यवृत्तीमध्ये ज्यांनी पैसे खाण्याचा प्रयत्न केला आहे त्यांच्याबद्दलही आपण आवाज उठवला आहे, तर ही पण काही प्रकरणं भविष्यात उघड होतील.
तर तिथं तुमच्या काही महिलांनी असा आरोप केला का तुम्ही काही महिलांना लगट करण्याचा किंवा हात लावायचा प्रयत्न केला, नक्की काय घडलं?
साहेब, तुमच्याच चॅनलवरती बातमी प्रसारित झाली आहे. जो व्हिडिओ तुमच्याकडे आहे तुम्ही तो व्हिडिओ चेक करा. तिथे एकच नाही तर जवळपास वीस लोकांनी व्हिडिओ काढलेले आहेत. मी माझ्या गाडीतून बाहेर आलोय, मी हात वरती करून उभा आहे. तुम्ही तुमच्या व्हिडिओतला शहानिशा करावी. दहा वीस लोकांचे व्हिडिओ आहेत, सगळ्यांची शहानिशा करावी. व्हिडिओ दिसणार बघा कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस एखादं प्रकरण मिटत नाही तर आपल्याला पद्धत आहे का त्याला क्रॉस कंप्लीट करायची, काहीतरी त्याच्यावरती चालढकल जोडायची, असा प्रकार करण्याची आपल्याकडे पद्धत आहे. एजंट लोक जे गव्हर्नमेंटला फसवतात ते काहीही हे करू शकतात. त्यामुळं माझी कोणत्याही स्थानिक नागरिक किंवा महिलांबद्दल तक्रार नाही, पण खाजगी एजंटांना कदाचित माझं काम पसंत नसेल पडलं, त्यांची दुकानदारी बंद होती, त्यामुळे ते माझ्यावरती हल्ला करणार हे स्वाभाविक आहे आणि त्याचा मला माझ्या कामावरती कोणताही परिणाम होणार नाही.
तर आता मला सांगा का त्यांनी असा एक आरोप केलेला आहे, तुम्ही त्यांना साडेबाराच्या सुमारास फोन केला मेत्रे नावाच्या तिथल्या आयोजकाला आणि त्याला फोन करून तुम्ही दहा लाख रुपयाची मागणी केली,
हां हां दोनच मिनटं. जो फोन आहे मला असं कळलं का त्यांनी स्टेजवर सांगितलंय की पत्रकारांबरोबर मीटिंग चालू आहे, आपण तो फोन ऐकू तुम्हाला.
म्हणजे फोन केला होता तुम्ही?
हा, तुम्ही तुम्हाला फोन ऐकतो ना सगळा. मी त्यांना सांगितलं का तुम्ही असं कशाला सांगताय स्टेजवरती की पत्रकारांबरोबर मीटिंग चालू आहे. मी ॲक्च्युली नाश्ता करत होतो, मी कुठं मीटिंग नाही. मी त्यांना सांगितलं माझी काही मीटिंग नाही, मीटिंग नाही, मला मीटिंग करायचं मी जनतेबरोबर करेन. एक दोन मिनिट आपण तो फोन तुम्हाला मी दाखवतो.
हॅलो, ऐका ना, तुम्ही तिथे स्टेजवर सांगताय का पत्रकार संघ मिटिंग चालू आहे, माझी कुणाची मिटिंग चालू नाही.
नाही, तो टायमिंग नाही.
तुम्ही चुकीचे पसरू नका, माझी माणसं तिथं आतमध्ये आहे.
काय झालं?
तुम्ही तिथे सांगताय की माझी मीटिंग चालू आहे, तुम्ही स्टेजवर सांगताय की पत्रकारांबरोबर मीटिंग चालू आहे. माझी कुणाचीही मीटिंग चालू नाहीये. तुम्ही माझ्या तिथे तुम्ही स्टेजवर सांगताय तिथं लोकांना की पत्रकाराची मीटिंग चालू आहे म्हणून.
कोण म्हटलं असं? कोण म्हटलं तुम्हाला?
माझी माणसं आहेत आमच्या कॅम्पमध्ये हो.
मग ते माणसांना आहे ना चुकीची माहिती देऊ नका म्हणावं.
हा, त्या तुम्ही तिथं सांगू नका ना पत्रकार मीटिंग चालू सांगू नका म्हणजे तिथं. मी कुणाची मीटिंग करणार नाहीये. मला काय करायचं कॅम्पमध्ये येऊन करेल.
नाही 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 नाही
मला जे मीटिंग करायचं असेल ना मी जनतेमध्ये करेल.
अच्छा, मी तुम्हाला काय बोललो, ते आले दोन मिनिटं तुम्हाला त्यांना त्यांच्याशी बोला, तुमचं काय असेल तुम्ही बोलून घ्या ना.
हा.
आमचं काय त्याच्यामध्ये रोलच येत नाही.
मला काही नको, मला काहीच नाही, मला वाजवायचे, मला वाजवायचे, मला काय, मला कोणाची मीटिंग नाही करायची, काय नाही काय नाही.
तुम्हाला अगोदर पण बोललो, ऐका ना मला. बरं, तुमची इच्छा, त्याला काय आमचं हे नाही म्हणा.
हा, मी कॅम्पसाठी आलोय. मी कॅम्प आता मी मी आलोय कॅम्पसाठी.
बघा, चुकीचं करत असेल समजा तुम्ही शंभर टक्के तुम्ही.
कॅम्पचे.